नमस्कार मित्रांनो, तुम्ही सुद्धा यावर्षी दहावी किंवा बारावीची परीक्षा देणार असाल आणि तुम्हाला जर दहावीमध्ये चांगले मार्क्स मिळवायचे असतील तर मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. परीक्षेचं वेळापत्रक ऑलरेडी आलेलं आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर पुढे आपण ते पाहूयात आणि त्याचनंतर सायन्स किंवा मॅथ्समध्ये तुम्हाला चांगले मार्क मिळवायचे असतील तर काय करायचं हे व्हिडिओच्या शेवटी मी सांगून देईल.
तर मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता की महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून हे प्रकटन आलेलं आहे. यामध्ये जर आपण पाहिलं, दहावी आणि बारावीची पूर्णपणे प- वेळापत्रक आपल्याला दिलं आहे. तर डायरेक्ट बघूया आपण लेखी परीक्षा. तर उच्च माध्यमिक प्रमाणपत्र बारावी परीक्षा कालावधी यामध्ये मंगळवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते बुधवार दिनांक अठरा मार्च दोन हजार सव्वीस यामध्ये बारावीची एक्झाम होणार आहे. आणि दहावीची परीक्षा जर आपण पाहिलं तर शुक्रवार दिनांक वीस फेब्रुवारी ते दोन हजार सव्वीस ते बुधवार दिनांक अठरा मार्च दोन हजार सव्वीस यामध्ये दहावीची परीक्षा आपली होणार आहे. त्याचसोबत आपली प्रात्यक्षिक श्रेणी, तोंडी व अंतर्गत मूल्यमापन तसेच एन एस क्यू एफ अंतर्गत व्यावसायिक अभ्यासक्रम प्रात्यक्षिक परीक्षा यामध्ये बारावीची जी आहे ती शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते सोमवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत होणार आहे. आणि दहावीची परीक्षा दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते बुधवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस यामध्ये होणार आहे. आता मित्रांनो पाहूयात, अशा प्रकारे हे पूर्णपणे वेळापत्रक आहे. आपल्याकडे फक्त तीन ते चार महिने राहिलेत आणि या तीन ते चार महिन्यामध्ये आपल्याला मॅथ्स आणि सायन्समध्ये जास्तीत जास्त मार्क कसे मिळवायचे हे मी थोडक्यात तुम्हाला पुढे सांगतो.
तर अशा प्रकारे मित्रांनो हे वेळापत्रक होतं. आता मित्रांनो, तुम्हाला सायन्स किंवा मॅथ्समध्ये जर चांगले मार्क मिळवायचे असतील तर आपण लवकरच एक क्रॅश कोर्स लॉन्च करतोय. तो क्रॅश कोर्स जर तुम्हाला हवा असेल तर सिम्पल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुम्हाला लवकरात लवकर आम्ही संपर्क साधून तुम्हाला त्या क्रॅश कोर्सची पूर्णपणे माहिती दे दिली. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ, अशाच प्रकारची नवीन नवीन माहिती पाहिजे असेल तर आत्ताच्या आता आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आपलं पेज हे फॉलो करा.